या ग दांड्यावरनं बोलतय नवरा कोणाचा येतय. तर मस्त इन्स्टंट असे आगरी कोळी लोकांच्या लग्नात बनवलेले वडे मी आज तुम्हाला एकदम झटकेपट दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता किती भारी झालेत आणि चवीला पण छान लागतात. ही उडदाची डाळ आहे, तर ती मी दोन तास भिजत घातलेली आणि आपल्याला त्याची बारीक पेस्ट करायची आहे मिक्सरला. तर मी अर्चना foodies archanaमध्ये तुमचे स्वागत करते. ती पेस्ट बारीक केल्यानंतर आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे आणि जिरं, आणि इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे बेसन आणि एक चमचा रवा, थोडं मीठ घालतोय. ते सुके जिन्नसमध्ये उडदाची डाळ घालतोय वाटलेली, आणि हे आपण गूळ आणि जिरं थोडंसंच त्याचं पाणी घालतोय. पाणी जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर पीठ पातळ होतं. आणि झाकण ठेवायचं आणि एक तास एक तासाने तुम्ही मस्त वडे हातावर घ्यायचे आणि थापायचे आहेत आणि एकदम मस्त गरम तेलामध्ये सोडायचे आहेत. ते छान असे मस्त वर येतात फुलून, जसे लग्नात बनवतात तसे. तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं धनापूड पण क्रश करून म्हणजे ठेचून टाकू शकता. तर खूपच ऊन होतं त्याच्यामुळे असे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटत आहेत, बघू शकता तुम्ही. तर छान मस्त दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. पहिला फास्टच ठेवायची गॅस आणि नंतर काय मग कमी गॅसवर छान कलर त्याचा करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले वडे झालेले आहेत. तर तुम्ही पण आस्वाद घ्या आणि नवीन.